निलेश राणे, आमदार निलेश राणे यांनी अ, मतदार यादीमधला घोळ समोर आणलाय. नेमकं काय प्रकार आहे? कारण त्यांनी आंदोलन देखील करणार असं म्हटलंय.
काय झालं त्याच्यामध्ये, हा जो समोरचा सात क्रमांकाचा जो प्रभाग आहे, या प्रभागामध्ये जवळजवळ एकशे सत्तर मतं ही एका घरामध्ये घुसवलेली आहेत. म्हणजे अशी तीन चार घरं आहेत, त्या चार घरामध्ये घुसवलेली आहेत. जर तुम्ही आता माझ्या घरामध्ये माझा असेसमेंट घेतला, घराची लांबी रुंदी घेतली आणि माझ्या घरामध्ये किती मतदार आहेत असं जर तुम्ही मला विचारलात, मग एक नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून, तर माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबातली पाच मा नावं मिळतील. म्हणजे माझे आई वडील आता हयात नाही, माझी पत्नी, माझी मुलं, माझे भाऊ, अशीच नावं त्या ठिकाणी मिळतील आणि घराची लांबी रुंदी मिळेल, घराचं असेसमेंट मिळेल. मग यांच्याच घरामध्ये हे चाळीस चाळीस तीस तीस सत्तर सत्तर उमेद मतदार कसे काय? ते एक शिरसाट नावाचे, म्हणजे जे तक्रार केली त्याच्यामध्ये मी पाहिली, एक शिरसाट नावाचं एक घर आहे, त्या घरामध्ये चाळीस मतदार आहेत. घर किती? एक वीस बाय वीसचं असेल. चाळीस लोक कशी काय राहू शकता? दुसरं उमेदवारांचं म्हणजे माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्या घरामध्ये जवळजवळ साठ सत्तर मतं आहे. दुसऱ्या एका घरामध्ये चाळीस मतं आहे. म्हणजे त्यांनी अभ्यास केला ना, आमदार निलेश राणेंनी या सतराही प्रभागाच्या यादीवर अभ्यास केला, त्यांच्या निदर्शनास आलं आणि मग त्यांनी तक्रार केली. जर बोगस मतदाराच्या जीवावर जर हे निवडून येण्याचं ठरवत असतील आणि पैशाच्या वाटपावर आम्ही जिंकू असं जर ठरवत असतील तर त्याला चाप बसला पाहिजे, त्याला त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं उत्तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून निलेश राणेंनी सांगितलंय, मी या शहरामध्ये ठाण मांडून बसलेलो आहे, जर अशा पद्धतीचं बोगस मतदान होत असेल तर ते रोखण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आणि आम्ही सगळे शहर विकास आघाडी म्हणून त्याचा बंदोबस्त करू.
राणे कुटुंबाबद्दल मला आदर आहे, मात्र निलेश राणेंनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं असं समीर नलावडे म्हणतात.
काय माहिती त्याला आदर असेल की नसेल मला माहिती नाही, हे सांगण्यापुरतं निवडणुकीपुरतं असेल आदर. काही लोकांना स्वार्थासाठी, मी मगाशीच म्हणालो बेगडी प्रेम आहे, स्वार्थासाठी आदर कधी कोणाला निर्माण होऊ शकतो. किती पक्ष बदललेत आणि किती, मी आहे ना त्याचा साक्षीदार. कार्यकर्ते आता कुठे आहेत, कोण आहेत, हे कोण होते, काय होते, कणकवलीकरांना माहिती आहे ना, शहरवासियांना. काहीतरी उगाच मोठं काहीतरी सांगणं चॅनलच्या समोर, वास्तव जनतेला माहिती आहे, येईल जनतेच्या समोर, निकालात नाही येईल.
भाई, शहर विकास आघाडीचं नेतृत्व निलेश राणे करताना पाहायला मिळतं, कसं बघताय, काय सांगाल?
नाही नाही, शहर विकास आघाडीचं नेतृत्व निलेश राणे ज्यादा मेहनत घेतात, निलेश राणे नेतृत्व करतात आहे, पण ते खूप मेहनत घेत आहेत. त्यांनी ती निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते मेहनत घेत आहेत. एकीकडे वैभव नाईक आमदार सुद्धा त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत, काँग्रेसचे सुद्धा नेते त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. भारिप असेल, रिपब्लिकन सेना असेल, वंचित आघाडी असेल, हे सगळेच म्हणजे एक संघपणे आम्ही एक सक्षम पर्याय शहर विकास आघाडी म्हणून जनतेच्या समोर दिलेला आहे. शिवसेना, शिंदे सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, सगळे पक्ष मिळून, मनसे असेल, सगळे मिळून आम्ही या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात, या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी कारभाराच्या विरोधात मैदानामध्ये उतरलेले आहोत.
ओके.